सिवायल फॅशन मार्केटिंग कंपनी विरोधात प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक, जिल्हा अध्यक्ष समाधान हेगडकर. सध्या महाराष्ट्रात, कर्नाटक व सीमाभागात सिवायल फॅशन मार्केटिंग कंपनी तरुण मुले व मुली यांना फॅशन सेल मार्केटिंगच्या जॉबसाठी प्रोत्साहित करत असून हजारो रुपयांचा गंडा घालण्याचं काम करत आहेत. यामध्ये तरुण मुले व मुली यांना सेल मार्केटिंगच्या नावाखाली ट्रेनिंगसाठी 2000 रुपये व परमनंट जॉबसाठी जवळपास 47,000 रुपये भरून घेणे व सेल मार्केटिंगच्या नावाखाली साखळी पद्धतीनं मार्केटिंग पद्धत राबवण्यात भाग पाडणे, ज्या मार्केटिंग पद्धतीला भारतामध्ये भारत सरकारकडून बंदी घालण्यात आली आहे, असे मार्केटिंग पद्धत राबवण्यासाठी तरुण मुले व मुली यांच्यावर दबाव आणणं, तसेच जॉब ऑफर करतेवेळी 100 व 200 रुपयांचा कोरा स्टॅम्प घेऊन तरुण मुले व मुली यांना साखळी पद्धतीनं मार्केटिंग करण्यास भाग पाडणे व फॅशन मार्केटिंगच्या नावाखाली हजारो रुपयांचा गंडा घालण्याचं काम करत आहेत. ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर व बेळगाव जिल्हाध्यक्ष श्री शिवकुमार बोधले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ करवीर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे सदर कंपनीवर तात्काळ कारवाई करावी, फॅशन मार्केटिंगमुळे तरुण मुलामुलींची होणारी फसवणूक थांबवावी अशी मागणी करत करवीर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. तसेच कंपनीच्या कर्मचारी वर्गाकडून कागदपत्रे व माहिती विचारली असता त्यांच्याकडून टोलवाटोलवीचे उत्तर देण्यात येत आहे. ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिला आहे. जर सिवायल फॅशन मार्केटिंग कंपनीवर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे बेळगाव जिल्हाध्यक्ष श्री शिवकुमार बोधले, जिल्हा समन्वयक श्री सागर कांबळे, कोल्हापूर शहर अध्यक्ष श्री आशिष शिंदे, कोल्हापूर जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्री मयूर वरुटे, जिल्हा संघटक अमित इंदुलकर, कोल्हापूर युवती शहराध्यक्ष माधुरी मेत्रे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष रामेश्वरी पारखे, महिला जिल्हा संघटिका गीताताई हसूरकर, स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.